नमस्कार, मी मृगसी.
आणि मी मृगसीचा नवरा विशाल निकम.
तर तुम्ही बघू शकता आज आमची हळद आहे आणि <laughs> आज आमची हळद आहे आणि माझा संपूर्ण लुक आणि माझा मेकअप मेघाताईने केला आहे आणि माझं हेअर केलं आहेत निकिता ताईने, निकिता मोरे.
हा, आता
तर आणि काल माझी एंगेजमेंट झाली आणि अत्यंत सुंदर लुक केला होता दोघींनी मिळून. आणि उद्या माझं लग्न आहे. सो माझं हे सगळं जे काही काम आहे माझ्या मेकअपचं,
आमचं लग्न आहे.
म्हणजे आमच्या दोघांचं लग्न आहे. आणि माझं मेकअप आणि माझं हेअर मेघाताई आणि निकिताताई दोघी मिळून करतात. मी जेव्हा पोस्ट करणार तेव्हा तुम्हाला त्यांचे इन्स्टा IDs पण समजतील काय आहेत. सो मला इतकं चांगलं खूप छान वाटतंय. एक म्हणजे खूप चांगले व्यक्तिमत्व आहे दोघीजणी आणि दुसरी गोष्ट म्हणजे काम चांगलं आहे. सो जिकडे काम चांगलं आहे आणि जिकडे माणसं चांगली आहेत, मला वाटतं की ती कलाकृती कायम छान घडून येते. आणि मी खूप खरंच मनापासून मी खूप खुश आहे की इतकं सुंदर म्हणजे आपण चांगले दिसतो आणि मेकअप केल्यानंतर आपली सुंदरता अजून खुलून येते आणि ते काम मला वाटतं एक आर्टिस्ट करू शकतो. सो या दोन्ही आर्टिस्टना मी खूप खूप मनापासून thank you म्हणते, कारण एखाद्या माणसावर आपण विश्वास टाकतो आणि तो व्यक्ती तो विश्वास जेव्हा त्या विश्वासावर खरा उतरतो तेव्हा ती कलाकृती खूप सुंदर दिसते. आणि I am शुअर
आणि ही ती कलाकृती.
की तुम्हाला हे मी जे लुक केला ते तुम्हाला खूप आवडेल, कारण एंगेजमेंटचा लुकही अत्यंत वेगळा होता. आणि आज हळद आहे. हळदीला मी कधीच मला वाटलं नव्हतं की हळद अशी, मी काय बघितलं की पिवळी हळद असते, मुलगी पिवळी साडी नेसते किंवा असं. सो मी नऊवार नेसून आणि इतका सुंदर छान अंबाडा केला मी, स्लिक बन असं म्हणतात त्याला, मला पण आता आजच कळलं.
अच्छा, स्लिक बन.
सो हां, आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते.
नाईस यार.
सो हे इतकं सुंदर हेअर आणि इतकं सुंदर मेकअप केलंय. मी दोघींना पण खूप thank you म्हणते खरंच मनापासून, and I mean it. So मला दोघींना इतकं सांगायचं की जशा तुम्ही आहात तशाच राहा आणि असंच इतकं छान छान काम करा. देव करो तुम्हाला खूप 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 कामं येवो, कारण तुमच्या दोघींचंही काम खूप चांगलं आहे. Thank you.
yes.